नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 3 येथे माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या विशेष निधीतून शाहीर वस्ती येथे सचिन वाघमारे घर ते उदयमुखी देवी मंदिरपर्यंत सिमेंट काँक्रीट रस्त्याचे काम नगरसेवक संजय कोळी यांच्या विशेष प्रयत्नातून तयार झालेल्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीकांतदादा कांबळे, DYSP व प्रमुख माननीय सिद्धू अण्णा गुब्याडकर, राजकुमार पाटील, संतोष शेटे, उपाध्यक्ष जागृती मंडळ, गणेश तुपसमुद्रे, राजू साहेब भिंगारे, माजी नगरसेवक राजाभाऊ गायकवाड, शिवानंद सावळगी, सचिन वाघमारे, अशोक काका भिसे, सिद्धराम बोराळे, राजाभाऊ काकडे, धोंडीबा हिबारे, मल्लीनाथ मगरुमखाने, हरिभाऊ डुरे, अनिल भोसले, AD Prashant Kamble, Deepak Gadge, Shridhar Hande, Raju Tamshetty, Shafiq Tamboli, Tippanna Awale, Raju Bandgar, शाहीर वस्तीमधील प्रमुख मान्यवर उपस्थित होते.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.